नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला गणेशोत्सवाबद्दल थोडी माहिती देणार आहोत.
याची सुरुवात लोकमान्य टिळकाने अठराशे शहाण्णव रोजी मंडळामध्ये स्थापन स्थापना करायची सुरुवात केली. पण ॲक्च्युली घरगुती कधी सुरुवात झाली याच्याबद्दल मित्रांनो काही माहिती नाही, परंतु आम्ही जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही तुम्हाला सांगण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
तर गणेशोत्सव भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी सगळेजण गणपती बसवतात आणि हो, पावसाळ्यानंतरचा पहिलाच मोठा सण म्हणून साजरा करतात.
आमच्याकडे गणेशाचं आगमन एकदम उत्साहात घरोघरी केलं जातं आणि घरोघरी गणपती हे बसवले जातात आणि याच्यापेक्षा उत्साहात चौका चौकात मंडळातर्फे गणेशाच्या मूर्त्या मोठमोठ्या मूर्त्या बसवल्या जातात.
आणि हो, सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं आणि सर्वजण गणपतीची सेवा करण्यात गुंग असतात.
याच दिवशी आमच्याकडे या चतुर्थीमध्ये खरेदी विक्री केली जाते, मुहूर्त काढले जातात. असा हा गणेश उत्सव, याच्याबद्दल आम्ही तुम्हाला थोडक्यात थोडकी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच.